आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, मी ज्याचा उल्लेख केला की हे मानवतेचं मंदिर आहे. मानवी संवेदना याची व्याख्या ही आपल्याला बाबांच्या कार्यामध्ये पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं ज्या काळामध्ये बाबांनी हे काम सुरू केलं, अतिशय कठीण काम होतं. समाजामध्ये मान्यता तर सोडाच, पण एक प्रकारचा तिरस्कार होता. अशा तिरस्काराच्या काळामध्ये हे जे काम बाबांनी सुरू केलं, साधनाताईंनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की त्यावेळी मोटारीतून आलेले लोक आपल्या कुटुंबातल्या लोकांना खाली देखील उतरू द्यायचे नाहीत आणि जी काही त्या ठिकाणी चिल्लर नाणी वगैरे समजा द्यायची आहे तर ती लायझॉलमध्ये धुवून त्या ठिकाणी द्यायची आणि उरकल्यासारखी निघून जायची, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आज मला आनंद आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी समाजातले अनेक प्रतितयश लोक येतात आणि या प्रकल्पाशी जुडण्यामध्ये, या प्रकल्पाशी जोडून घेण्यामध्ये आज लोकांना एक आत्मिक समाधान मिळतं, किंबहुना आपण मोठे झालो आहोत अशा प्रकारची भावना निर्माण होते. पंच्याहत्तर वर्षाची ही जी वाटचाल आहे ती खरोखर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची वाटचाल आहे.